आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भोगावती साखर कारखान्याच्या आसवन डिस्टलरी प्रकल्पाचा शुभारंभ. अनेक दिवसांपासून बंद असलेल्या भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या आसवनी डिस्टलरी प्रकल्पाचा शुभारंभ कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील व उपाध्यक्ष राजाराम कवडे यांच्या हस्ते गुरुवारी झाला. तर सत्यनारायण महापूजा संचालक अक्षय कुमार पवार पाटील व सौ अन्विता पवार पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. 7 यापूर्वीच्या संचालक मंडळाने हा प्रकल्प भाडेतत्वावर खाजगी मालकाला चालवण्यासाठी दिला होता. मात्र तो काही दिवसांपासून बंद अवस्थेत पडला होता, म्हणून कारखान्याच्या मागील संचालक मंडळाने तो ताब्यात घेतला. मात्र विद्यमान संचालक मंडळाने पुन्हा हा प्रकल्प कारखान्यामार्फत चालवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार गुरुवारी प्रकल्पाचा प्रारंभ करण्यात आला आहे. यावेळी प्रभारी कार्यकारी संचालक संजय पाटील, प्रकल्प व्यवस्थापक ए ए पाटील, सहाय्यक एन एम होडगे यांच्यासह कारखान्याचे अधिकारी व कामगार उपस्थित होते. RK news प्रतिनिधी rashiwade.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.